नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सतरा नोव्हेंबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात मतदानाच्या दिवशी शाळांना सुट्टी असली तरी मतदानाच्या आधी दोन दिवस सुट्टीवरून शाळा व्यवस्थापन पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शिक्षण विभागाच्या परिपत्रकामुळे निर्माण झालेला हा गोंधळ दूर करताना राज्यात अठरा आणि एकोणवीस नोव्हेंबरला शाळा सुरूच राहणार असल्याचे स्पष्टीकरण शुक्रवारी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले. मतदानाच्या आधी दोन दिवस कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. फक्त ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झालेली आहे त्यांच्यासाठीच हा निर्णय घेण्यात आल्याचे मांढरे यांनी नमूद केले आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन महामंडळ सध्या वाहन खरेदीवर भर देत आहे. एस टीच्या ताफ्यात बारा मीटर लांबीच्या आणखी शंभर ई शिवाई गाड्या दाखल होणार असल्याचे एस टीच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. नाशिक विभागात तब्बल वीस ई शिवाई बसेसचे आगमन झाले आहे. या बसेस नाशिक पुणे या मार्गावर सध्या सुरू आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोलापूर विमानतळाहून पुढील दहा दिवसात उड्डाण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूरकरांना आता मुंबई आणि गोव्यासाठी हवाई सफर करता येणार आहे. त्यामुळे सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होण्यातला मोठा अडथळा दूर झाला आहे. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून यंदा दहावी बारावीची परीक्षा दहा दिवस अगोदर घेतली जाणार आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यानुसार आगामी तीन महिन्यांचा कालावधी विद्यार्थ्यांसाठी नियोजनबद्ध अभ्यासाचा असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहे आधीपासूनच आहेत. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी ही सोय नव्हती. आता बावन्न ठिकाणी ही सोय उपलब्ध झाली असून पाच हजार दोनशे विद्यार्थ्यांचा प्रवेश तिथे निश्चित झाला असल्याची माहिती ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिली. आजवर आर्थिक परिस्थितीमुळे बड्या शहरांमध्ये शिक्षण घेऊ न शकणाऱ्या ओबीसी विद्यार्थ्यांना विविध शहरांमधील या वसतिगृहांचा मोठा आधार मिळाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. फेक कॉल्स, स्पॅम कॉल्स थांबवण्यासाठी सरकारने महत्त्वाची पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. स्पॅम कॉल्स रोखण्यासाठी एक टेक्निकल सिस्टम तैनात करण्यात आली असून त्याद्वारे एक पॉईंट पस्तीस कोटी कॉल्स ब्लॉक करण्यात येत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील सर्वात लोकप्रिय ट्रेन वंदे भारतबद्दल प्रवाशांसोबतच रेल्वे विभागही खूप उत्सुक आहे. वंदे भारतच्या यशानंतर आता वंदे भारत स्लीपर ट्रेन लवकरच सुरू होणार आहे. भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत वंदे भारत स्लीपर ट्रेन सुरू करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. या गाड्या आरामदायी, जागतिक दर्जाच्या सुविधा आणि लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी आधुनिक डिझाईनसह दिल्या जातील.